श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलु पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मालाकमण्डलु करपद्मयुग्मे मध्यस्थपाणियुगले डमरू त्रिशूले यस्यस्त ऊर्ध्वकरयो श्रीशुभशङ्खचक्रे वन्दे तमत्रिवरदं भुजषट्कयुक्तं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. असे सावळी सद्गुरु राममूर्ती कपाळी टिळा कस्तुरी भस्मपंक्ती जटाभार माथा गळा अक्षमाळा मुखी हास शिष्या प्रबोधी त्रिकाळा. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. नमस्कार, पुन्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. नुकतीच दत्तजयंती साजरी झाली. भारतवर्षातील सर्व दत्तभक्तांनी तसेच दत्तप्रेमींनी हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला. दत्तजयंतीच्या पर्वामध्ये भगवान श्री दत्तात्रय तसेच परमपूजनीय सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी महाराजांनी एक जणू अनुभवांची शृंखला माझ्या मागे लावून दिली. मुळात भक्ताने आर्ततेने हाक मारली तर ईश्वर देखील ती हाक डावलू शकत नाही, याचा अनुभव मला श्री गुरुदेवांनी दिला. गेली 2 वर्ष झाले मी माझ्या शैक्षणिक पुढील वाटचालीसाठी रामटेक येथे कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयामध्ये शिक्षण घेत आहे. यामुळे आता दत्तजयंती, गुरुपौर्णिमा या उत्सवांना मला गुरुदेवांनी स्थापन केलेले दत्त देवस्थान महासंस्थानम येथे दत्तजयंती किंवा गुरुपौर्णिमासारख्या उत्सवांना माझे जाणे आता शक्य नाही. ही एक खंत माझ्या डोक्यात होती की ठीक आहे की आपण मुळात शिक्षणासाठी दूर आलेलो आहोत, परंतु काय आपलं असं पाप असेल की सद्गुरूंनी आपल्याला ह्या सर्व गोष्टींपासून दूर केलं. म्हणजे मुळात ईश्वराला दोष देण्याचा अधिकार आपल्याला नसतो, पण एक सामान्य मानवी बुद्धी असते की आपण देवाला आपलंसं मानतो. मी सद्गुरूंना अगदी आपलं मानतो. मी काय त्यांना मानणारा प्रत्येक आमचे गुरुबंधू गुरुभगिनी परमपूजनीय गुरुदेवांना आपले इष्टच मानतात. आप्त इष्ट जाण सर्व माया बाप बंधुत्व आपण त्यांना म्हणतोच. तर मी गुरुदेवांना एक आपसुकच दत्तजयंतीच्या आदल्या दिवशी प्रश्न केला रात्री माझं बाबांशी बोलणं झालं. बाबांनी सांगितलं की आम्ही नगरला जाणार आहोत, सकाळी निघायचं आहे. रात्री मी झोपण्याच्या आधी बोलण्याच्या ओघातच गुरुदेवांना एक गोष्ट विचारली की मला असं काय, म्हणजे तुम्ही मला असं काय, म्हणजे मला आता शब्द सुचत नाही त्या गोष्टीवर काय बोलावं. म्हणजे आता मी जसं बोलतोय सेम माझी तऱ्हा त्यावेळी झालेली होती. मी त्यांना म्हटलं नेमकं आता तुम्हाला काय इच्छा आहे की मी भगवान श्री दत्तात्रय जयंती वगैरे नगरला येऊन कधी आता त्यांचा प्रत्यक्षात अनुभव नाही घेऊ शकत, तर असं काय माझं कुठलं पाप मला आडवं आलंय की मी ह्या गोष्टी प्रत्यक्षात नाही पाहू शकत. थोडं माझं मन याबद्दल स्वतःलाच दोषी मानत होतं आणि कुठेतरी मी स्वतः दुःखी होतो की म्हणजे काय माझं नशीब असेल की मी ह्या सर्व आनंद सोहळ्यापासून वेगळा आहे. कारण श्री दत्तात्रय जयंती म्हणजे दत्तभक्तांसाठी अहिल्यानगर येथे एक आनंद पर्वणी आहे. तसेच गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, श्रीमद आद्यशंकराचार्य जयंती, सद्गुरूंची जयंती, हे सर्व जे मुख्य मुख्य उत्सव आहेत हे म्हणजे दत्तभक्तांसाठी आनंदाची पर्वणी आहेत. मी गुरुदेवांना तोच प्रश्न केला, दत्तात्रयांना मी तोच प्रश्न केला की जर हे तिथं घडू शकतं, माझी अशी इच्छा आहे, माझी एक तुम्ही इच्छा पूर्ण करा की मी दत्त जयंतीचा उत्सव मला जसा शक्य होईल, यथाशक्ती यथाभक्ती मला जसा संभव होईल तो मी या ठिकाणी करणार. आता मुळात भगवान श्री दत्तात्रयांनी आणि गुरुदेवांनी ह्या गोष्टीचा खूप सुंदर मला अनुभव दिला. मी गुरुदेवांना आणि दत्तात्रयांना ही गोष्ट बोललो की मुळात माझी अशी अशी इच्छा आहे आणि मला असं वाटतं की हो, मी सुद्धा भगवान श्री दत्तात्रयांच्या जयंतीचा सोहळा जो आहे तो इथे राहून अनुभवावा. थोडं मला त्याबद्दल वाईटही वाटत होतं की मी का असं देवाला बोललो, कारण हे शक्यही नव्हतं, माझ्यासाठी हे शक्य नव्हतं, माझ्या मानवी बुद्धीला हे पटण्यासारखं नव्हतं. कारण मुळात इथे राहून नगरच्या उत्सवाची प्रचिती घेणं हे माझ्या मनाला पटत नव्हतं. 13 डिसेंबरला रात्री जवळपास 9:35 मी गुरुदेवांजवळ ही गोष्ट बोललेलो आहे. आणि सकाळी जेव्हा म्हणजे 14 डिसेंबरला सकाळी मी जेव्हा 4 वाजता सगळं माझं स्नान वगैरे आवरून तयार झालो तेव्हा मी बाबांना फोन लावला. बाबांनी सांगितलं की आम्ही आता नगरसाठी निघत आहोत. तेव्हा अंतरंगात अजून वाईट वाटलं की बघा आज सर्वजण तिथे जाऊन गुरुदेवांचं दर्शन घेतील, पण आज मुळात मला हे शक्य नाही आहे. आता यामागे मी स्वतःला दोषी मानतो की मी स्वतः दूर आहे, की इथून तिथपर्यंत जाणं मला शक्य नाही आहे आणि तशी वेळही इथं उपलब्ध नाही आहे की मी तिथपर्यंत जावं आणि तिथं दर्शन घ्यावं. मी स्वतःला कुठेतरी त्याबद्दल दोषी समजला आणि सकाळी सुद्धा मी दत्तात्रयांना प्रार्थना केली की महाराज, आज तुम्हाला काहीतरी करायचं आहे, आज तुम्ही बघा, आज तुम्हाला जर वाटत असेल तर आज माझ्या हातून मला जसा यथाशक्ती आणि यथाभक्ती हा उत्सव छोटे खाणी का होईना करता येईल तर तो तुम्ही करवून घ्यावा असं मला वाटतं. माझ्या पाऊचमध्ये, माझ्या वॉलेटमध्ये दत्तात्रयांचा फोटो कायम असतो, जी नगरला आपल्या देवस्थानात मूर्ती स्थापन झालेली आहे, जगद्गुरू श्री अनंत विभूषित जगद्गुरू शंकराचार्य श्री श्री भारती तीर्थ महास्वामींनी स्थापन केलेली जी दत्तमूर्ती आहे तिचा फोटो माझ्या सोबत कायम असतो. मी सकाळी माझी बॅग जेव्हा सावरली स्नान वगैरे झाल्यावर, कारण मला जायचं होतं रामटेकच्या राम मंदिरावर. आज दत्त जयंतीच्या पावन पर्वावर श्रीरामाचं इथं दर्शन घ्यावं आणि तिथे मुळात मंदिरामधून खाली आल्यावर एका पायवाटेवर, उतरत्या पायवाटेवर दत्तात्रयांचे देऊळ आहे. मी दोघं ठिकाणचं दर्शन घेईल असं ठरवलं. सकाळी सगळं स्नान वगैरे झाल्यावर मी जेव्हा माझी ती छोटी बॅग आवरली त्यामध्ये मला तो फोटो सापडला. सापडला म्हणजे इन the sense माझ्याकडे तो होता, मला तो त्या दिवशी दिसला अजून, तर त्यात मला अजून वाईट वाटलं की बघा आपल्याकडे सर्व आहे. म्हणजे ही माझी खरं तर बालबुद्धी समजतो मी स्वतःला की मला त्या दिवशी काय झालेलं होतं. मुळात कधी कधी आपण इतका सुज्ञतेने विचार करतो, सर्व विचार आपण समजून उमजून करतो, पण काही वेळेला आपल्यासोबत ज्या गोष्टी घडतात त्या आपल्याला विवश करतात की नाही आपलंच कुठेतरी चुकलंय किंवा आपणच चुकलेलो आहे किंवा आपलाच काहीतरी दोष आहे. मला अजून वाईट वाटलं. मी त्याच वेळी सकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान महाराजांना प्रार्थना केली की, आणि गुरुदेवांनाही प्रार्थना केली की दत्त महाराज आणि गुरुदेव, आता तुमच्या हातात आहे की हा माझा छोटेखानी उत्सव कसा होऊ द्यावा ते. गडमंदिरावरून जवळपास, गडमंदिर म्हणजे श्रीरामांच्या देवळावरून दत्तदर्शन घेऊन मला परत रूमवर येता येता 11, 11:15चा सुमार होणार होता. दर्शन घेऊन आल्यावर खाली मी मार्केटमध्ये गेलो. तिथे मला फुलं वगैरे दिसली. मी ठरवलंच होतं की आता मला उत्सव करायचाच आहे, तर मग मला एक गोष्ट क्लिअर होती की मी दत्तात्रयांच्या कानावर घातलंय, परमपूजनीय गुरुदेवांच्या कानावर घातलंय, तर गुरुदेव ते सर्व माझ्यासाठी करतीलच अशी मला पूर्ण खात्री होती. मी फुलं घेतले, वाती घेतल्या, तेल घेतलं, सर्व पूजेचं सामान वगैरे जे छोटेखानी कार्यक्रमांना लागते तसं सर्व घेतलं आणि मी 11:30च्या सुमारास रूमवर परत आलो.
माझा मित्र आहे समर्थ आणि एक सिनियर आहे भाग्यवंत दादा. आम्ही 3 जण दर्शनाला गेलेलो होतो. तिन्ही जण आम्ही जेव्हा परत आलो तेव्हा समर्थ मला म्हणाला की ठीक आहे, अजून आपल्या हातात अर्धा तास आहे, आपण महाराजांच्या जन्माची पूर्ण तयारी करूया. मुळात समर्थलाही माझ्यापेक्षा म्हणण्यापेक्षा समर्थाचं महाराजांबद्दलचं प्रेम आणि त्याला महाराजांचं असणारं वेड हे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो की the next लेवलवर आहे, ते एका वेगळ्याच स्तरावर आहे. दत्त महाराज म्हणजे समर्थसाठी जीव की प्राण. असं माझ्यासारखं म्हणण्यापेक्षा म्हणजे माझ्यासारखं म्हणण्यामध्ये अर्थच नाही आहे, कारण मुळात ईश्वर प्रत्येकाला किती समजलेला आहे हे त्याचं त्याच्या बुद्धीवर, त्याच्या त्याच्या ईश्वराशी असणाऱ्या संबंधांवर डिपेंड करतं. असं तो मुद्दा आपला नाही आहे. तर समर्थ मला म्हणाला की आपण महाराजांचा जन्म करूया आणि नक्की करूया आणि तितक्याच थाटामाटात करूया. त्याला म्हटलं पण आता आपल्याकडे अर्धा तासच आहे, आपण काय करावं? गुरुदेवांची एक म्हणजे शक्तीची प्रचिती या ठिकाणी मला आली. त्यांच्या स्तोत्रामध्ये एक ओळ आहे, आर्त हाक ऐकण्याचा देव सज्ज राहतो. आता याची प्रचिती मला 11:30 पासून यायला सुरुवात झाली. 11:30 वाजता जेव्हा आम्ही रूमवर आलो तेव्हा समर्थाने माझ्याकडून आमच्या रूममधले दिवे घेतले, पात्र घेतलं ज्यामध्ये आम्ही देव ठेवतो वगैरे, सर्व त्याने घेतलं, त्याने ते साफ केलं. मी तोपर्यंत रूम आवरली. करेक्ट 12 वाजेला जेव्हा दत्तक्षेत्रामध्ये दत्त जन्म होतो, आम्ही त्याच टायमाला इथे दत्तांवर पुष्पार्चन केलं. हा सगळ्यात पहिला अनुभव की गुरुदेवांनी अनपेक्षितपणे मला दत्त जयंतीचा उत्सव छोटे खाणे का होईना पण तो पूर्णपणे करण्याची शक्ती दिली. हा पहिला अनुभव. दत्तजन्म झाल्यावर आरती केली. आता याला अनुभव शृंखला मी यासाठीच म्हणतो की जवळपास कंटिन्यू 3 अनुभव मला एका पाठोपाठ एक मिळाले. दत्तजन्म जसा झाला तसा महाराजांची आरती वगैरे केल्यावर आपण जसं नगरला गेल्यावर सद्गुरूंच्या पादुकांवर आपण नतमस्तक होतो, दत्तात्रयांच्या पादुकांवर आपण नतमस्तक होतो. तुम्ही जर चांदीचा पादुका असो किंवा लाकडी पादुका असो, तसा जो अंगठा असतो, आपण जसं नगरला चरणस्पर्श करताना आपण जसं आपला माथा तिथं टेकवतो त्यावेळी आपल्याला ते 2 ठोकळे जे आहेत, ठोकळे म्हणण्यापेक्षा जे 2 अंगठे आहेत त्याचा जे आपल्याला स्पर्श होतो आपल्या मस्तकांना, आपल्या कपाळांवर, तर तो आपल्याला भासतो. आता आम्ही ज्या ठिकाणी देव ठेवले आहेत ते एक रॅक आहे. त्या रॅकच्या बेसवर आम्ही कापड ठेवून त्यावर देवतांसाठी अधिष्ठान केलेलं आहे.
कापडावर ज्यावेळी मी हीच भावना ठेवली की आता मी नगरच्या पादुकांना स्पर्श करणार आहे, तर हो मी नगरच्या पादुकांना स्पर्श करतोय. मी या दृष्टीने आणि ह्याच म्हणजे पूर्ण मानसिकतेने तिथे माझं मस्तक टेकवलं आणि गुरुदेवांनी मला दुसरा अनुभव दिलेला आहे. तो सांगतानाही माझ्या अंगावर काटा येतोय की मला नगरच्या पादुकांचा सुवास, पुष्पांचा स्पर्श आणि पादुकांच्या त्या अंगठ्यांचा स्पर्श माझ्या डोक्याला झाल्याचा भास मला त्या ठिकाणी झालाय. एकदा नाही तर दोनदा असं माझ्यासोबत घडलं, ह्याच दिवशी एकाच वेळेला. सद्गुरूंची लीला आगाध आहे. मी रात्री त्यांना इच्छा बोललेलो होतो की मला दत्तजन्म करायचा आहे, मला नगरच्या सर्व घटनांना प्रत्यक्ष बघायचं आहे, अनुभवायचं आहे. ह्या सर्व गोष्टी मला म्हणजे ज्या मी आतापर्यंत बघत आलोय त्यांचा मला एक्सपिरियन्स करायचा आहे. गुरुदेवांनी माझी चरण स्पर्शाची इच्छा पूर्ण केली, माझी या ठिकाणी दत्तजन्म यथाशक्ती करण्याची इच्छा पूर्ण केली. आता मानवी स्वभाव मुळात हा असतो की त्याला कितीही दिलं मुळात तो कधीच आनंदी राहत नाही, त्याला अजूनची हाव सुटते. मग मला अजून एक इच्छा अशी झाली की नगरला दत्त देवस्थानामध्ये जसा जन्म वगैरे झाल्यावर आता आपल्यापैकी जे जे गुरुबंधू भगिनी घरी असतील, काही कारणास्तव ते नगरला नाही जात असतील किंवा काही अडचणीमुळे ते जाऊ शकले नसतील, तर त्यावेळेला ते घरी स्तोत्रपठण वगैरे करतात. मी स्तोत्रपठणासाठी माझी इच्छा झाली की मला स्तोत्रपठण करायचं आहे, आज काहीही होऊ देत. मुळात माझ्याकडून एक सगळ्यात मोठी चूक अशी झाली की मी आपलं नित्योपासनेचं जे पुस्तक आहे देवस्थानातर्फे येतं ते मी इथे आणलंच नाही आणि त्यामुळे माझी ती इच्छा अपूर्ण राहील की काय असं मला थोडं भीती वाटली. त्यामुळे मग मी जसं आपण सत्संगामध्ये ध्यान म्हणतो, दत्त करुणाष्टकम म्हणतो, त्यानंतर गुरुपादुकाष्टक म्हणतो, गुरुस्तवन म्हणतो आणि सोबत सोबत आपण परमपूजनीय गुरुदेवांचं स्तोत्र म्हणतो. ह्या सर्व गोष्टी म्हटल्या, रामरक्षा वगैरे म्हटली. आता ते माझं त्यावेळेचं आपण म्हणू लक आहे की मला ते मुखोद्गत झालेलं आहे, त्यामुळे मला ते म्हणता आलं. पण मुळात माझी अशी इच्छा होती की मी ही जे ओरली म्हटलं त्यामुळे मला सत्संगामध्ये बसल्यासारखा फील नाही आला. मला ते म्हणजे तो अनुभव घेण्यासाठी मला माझ्यासमोर मला ती आपली जी नित्योपासनेचं पुस्तक आहे मला ते मला हवं आहे. प्रार्थना व स्तोत्रसंग्रहामध्येही आपल्याला हे बघायला मिळतं आपल्या देवस्थानाच्या, तर मला ते माझ्यासमोर हवं आहे.
मी परत एकदा गुरुदेवांकडे इच्छा मागितली की नाही, मला हे हवंच आहे. मला प्रत्यक्षात सत्संगात बसून आपण जसं ते समोर ठेवून वाचतो तसं मला ते वाचून म्हणजे वाचण्याची किंवा ते अनुभवण्याची मला आता इच्छा आहे. माझी ही इच्छा तुम्ही पूर्ण करा असं मी गुरुदेवांना विनंती केली. तर मी जिथे राहतो नागपूरला, तर नागपूरच्या सत्संग मंडळातल्या उर्मिला डहाके म्हणून आपल्या गुरुभगिनी आहेत. त्या काकूंना म्हणजे त्या काकूंचा आणि माझा परिचय नाही मुळात, मी कधी त्यांच्याशी बोललेलो नाही आहे, फक्त त्यांचा नंबर माझ्याकडे आलेला होता. तर मग मी दुपारी एकदा पप्पांना या गोष्टीचं रिमाइंडर दिला आणि सकाळी मी त्यांना बोललो होतो निघताना की जर स्तोत्रसंग्रहाचं पुस्तक तुमच्यासोबत असेल तर मला कृपा करून त्याची एक PDF बनवून द्या. पण कदाचित पूर्ण दिवसाच्या ट्रॅव्हलिंगमुळे आणि तिथल्या सर्व दर्शन वगैरे करण्यामध्ये आणि व्यस्त दिवसामुळे त्यांना ते पॉसिबल नव्हतं. तर गुरुदेवांनी एक दुसरा अनुभव अजून दिला, जे सांगताना मला कधी कधी हा अकल्पनीय वाटतो की उर्मिला काकूंनी मला दत्त जयंतीलाच दुपारी जवळपास 5-5:30च्या दरम्यान आपलं सत्संग स्तोत्र पुस्तिका हे जे आहे त्याची पूर्ण PDF पाठवली. हा, एक गोष्ट या ठिकाणी अजून अशी मी अधोरेखित करतो की मला बाबांनी पण ती PDF पाठवली, पण त्यामध्ये फक्त श्री गुरुधावा, ध्यान, दत्तकरुणाष्टक, सद्गुरूंचं स्तोत्र. मला ज्या ज्या गोष्टी वाचायची इच्छा आहे, आपण सत्संगात जे जे ध्यान म्हणतो, आपण जे जे स्तोत्र पठण करतो, मला ते सर्व वाचायची इच्छा होती. आता मुळात इथं भाग हा नाहीये की मग मला पाठांतर नाहीये का मला मुखोद्गत नाहीये, तो भाग नाहीये. भाग हा आहे की आपले उच्चारण कधी कधी चुकतात. उच्चारण चुकू नये म्हणूनच आपल्या सद्गुरू सांगितलंय की कुठलंही स्तोत्र तुम्हाला मुखोद्गत जरी असलं तरी त्याची प्रत समोर ठेवून ते वाचावं की उच्चारण चुकणार नाही आणि त्याचा परिणाम वातावरणावर विपरीत होणार नाही. तर बाबांनी मला तेवढंच पाठवलं, पण मुळात मला ते प्रत्यक्षात समोर बसून वाचायची इच्छा. मी सद्गुरूंना सांगितलं की मला माहिती नाही की मला आज कुठल्याही परिस्थितीत तुम्ही हे द्या. तिसरा अनुभव मला गुरुदेवांनी इथं दिला की नाही, तू जर मनापासून इच्छा करतोयस, तुला आज हे करायचंच आहे, तर मला संध्याकाळी काकूंनी स्तोत्र व त्या आपल्या स्तोत्राची तसेच सत्संगात आपण जे ध्यान वगैरे म्हणतो या सर्व स्तोत्रांची जी पुस्तिका आपण सत्संगात वाचतो त्याची PDF मला पाठवली. आता ती PDF माझ्याकडे आली तर माझा आनंद गगनात मावेना की बघा सद्गुरू आपली इच्छा पूर्ण करता. आणि मुळात मी एक गोष्ट या ठिकाणी अधोरेखित करू इच्छितो की माझं दुर्भाग्य समजावं की काय, तर मुळात मागच्या काही महिन्यांमध्ये माझ्या हातून माझ्याच काही म्हणजे नशिबातल्या कमींमुळे म्हणावं अथवा दुष्कर्मांमुळे मला उपासना वगैरे माझ्याकडनं नित्य झाली नाही. तो माझा म्हणजे मी खूप मोठा दुर्भाग्याचा एक भाग समजेल. पण दत्तजयंतीच्या जवळपास महिनाभर आधीपासून माझी उपासना रेग्युलर सुरू झालेली आहे. तर हा अनुभव तर दिलाच, पण जसं जसं आता देवस्थानामध्ये जर दर्शनाला गेलेले आहेत, त्यांचं स्टेटस वगैरे यायला लागले की दत्त जन्म झालेला आहे, दत्तक्षेत्र असं नटलेलं आहे, सजलेलं आहे. मग माझी एक इच्छा अशी झाली की मला ना आता हे व्हिडिओ बघायचे आहेत. आमच्या सत्संगामध्ये भरपूर लोक आहेत जे मला म्हणजे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. त्यापैकी मी स्पेशली आता दोन नावं अधोरेखित करतो. एक जाधव काकू आहेत आणि त्यांचीच ताई आहे ऋतुजा ताई. ह्या दोघींचे मी स्टेटस बघितले. दत्त जन्माचं असेल, त्यानंतर दत्तक्षेत्र सजवल्याची रील त्यांनी टाकलेली होती, संध्याकाळच्या पालखीचे व्हिडिओज वगैरे होते. आता मुळात ह्या गोष्टी एकदा बघितल्याने माझं मन नाही भरत. मला असं वाटत होतं की मी हे पुन्हा पुन्हा बघावं, मी हे पुन्हा पुन्हा बघावं, माझी इच्छा होती. आणि मुळात एक हट्ट धरला मी आता माझ्या मनामध्ये की नाही, मला आता हे सगळं बघायचं आहे. मी जाधव काकूंना आणि ऋतुजा ताईला हे सर्व व्हिडिओ देण्यासाठी मी जवळपास माझ्याकडे आता मोजून 5 ते 6 ते व्हिडिओ असतील सगळे दत्तजन्म, म्हणजे अगदी गर्भगृहातलं दत्तजन्मातली, मग एक बाहेरची रील, एक संध्याकाळची पालखीची रील आहे, एक पालखीच्या वेळेला जसं भगवान दत्तात्रयांचा मुखवटा पालखीत ठेवण्यासाठी वरतून दत्त मंदिरातून खाली आणतात पालखीपर्यंत, त्याचा एक व्हिडिओ आहे. सगळे व्हिडिओ मी अगदी पुन्हा पुन्हा बघायसाठी त्यांचं स्टेटस बघायला लागलो. मग त्यावेळेला मी एक ठरवलं की नाही, मग मी ताईला आणि काकूंना हा व्हिडिओ मागेल. आणि मी त्यांना सारखे सारखे मेसेजेस केले. म्हणजे आता दत्तजयंतीच्या दुसऱ्या दिवशीही काही काही व्हिडिओज वगैरे त्यांनी टाकले. मी व्हिडिओ बघितले बघितले त्यांना रिप्लाय दिला की काकू मला हा व्हिडिओ पाठवा किंवा ताई मला हा व्हिडिओ पाठव. आणि सद्गुरूंची जी म्हणजे आपल्यावर संस्कार करण्याची पद्धत आहे किंवा त्यांनी जे संस्कार केलेले आहेत आपल्यावर, त्या दोघींनीही अगदी हसत हसत मी त्यांना इतकं डिस्टर्ब केलं तरीही त्या गोष्टीचा राग न बाळगता त्यांनी मला पटापट ते व्हिडिओ पाठवले आणि मी ते सर्व बघितले. आणि मुळात आता असं आहे की माझ्याकडे दत्तजन्म म्हणजे दत्तक्षेत्रामध्ये सकाळपासून तर रात्रीपर्यंत म्हणजे पालखी सोहळ्यापर्यंत काय काय झालं याचे पूर्ण रील बनेल एवढे व्हिडिओ आहेत. म्हणजे मुळात इथं एक गोष्ट अधोरेखित करण्यासारखी आहे की नागपूरला राहून सुद्धा येन केन प्रकारेण नगरचा दत्तजन्माचा सोहळा अनुभवता आला. मी यातच स्वतःला खूप धन्य समजतो. गुरुदेवांनी सर्व बाजूंनी, अगदी सर्व बाजूंनी किंवा सगळ्या तऱ्हेने त्यांनी मला तो उत्सव बघू दिला. आणि ती जी ओळ आपण सद्गुरूंच्या स्तोत्रामध्ये म्हणतो की आर्त हाक ऐकण्याचा देव सज्ज राहतो, आता या ठिकाणी मी स्वतःला अगदी भक्तांच्या उच्चतम स्तरावर आहे वगैरे असं अधोरेखित करत नाहीये, आपण असं बोलूही नाही, पण माझी आर्त इच्छा होती की नाही मला काहीही करून, आणि मुळात मागच्या वर्षीची माझी दत्तजयंती पण या ठिकाणी झालेली होती, गुरुपौर्णिमा ही या ठिकाणी झाली. मग माझी सुप्त इच्छा अशी होती की नाही मला एक तरी वर्ष माझ्या रूममध्ये हे सर्व करायचं आहे आणि दत्तक्षेत्राला जाऊन ह्या सर्व गोष्टींचा अनुभव घ्यायचा जे मी 2 वर्षात कधी घेऊ नाही शकलो. त्याचा अप्रत्यक्षपणे का होईना पण गुरुदेवांनी मला त्या सोहळ्यात सामावून घेतलं. अप्रत्यक्ष म्हणण्यापेक्षा मी प्रत्यक्षच त्या ठिकाणी गेलो. मुळात माझ्याकडे संसाधन मोबाईल होतं, पण मी सर्व तिथं जे जे घडतंय ते बघितलं. मी स्वतःला खूप धन्य समजतो की गुरुदेवांनी माझी ही इच्छा पूर्ण केली. आणि स्तोत्रामध्ये जे वाक्य आहे की आर्त हाक ऐकण्याचा देव सज्ज राहतो, हे गुरुदेवांनी सिद्ध करून दिलं की नाही, तुम्ही तुमची उपासना नित्य चालू ठेवा, तुम्हाला तुमच्या श्रद्धेनुसार आणि उपासनेच्या बळावर तुम्हाला योग्य फळ द्यायचं, ते कधी द्यायचं, काय द्यायचं, त्यातून तुम्हाला काय काय प्रदान करावं हे सर्व माझ्यावर सोडा. त्याचा पूर्ण अनुभव गुरुदेवांनी दिला की तुम्ही फक्त उपासना करा, तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांची आहे. मुळात आजच्या अनुभवाचं एक वैशिष्ट्य म्हणजे असं की मी एक लकब काही पाळली नाही जी मी नेहमी पाळली शब्दांची, कारण अगदी शब्दबद्ध करून सांगावा आता मुळात हे मला विचार करायलाही वेळ लागतोय. मुळात हा अनुभव शब्दबद्ध करून सांगावा इतपत कठीण आहे. हा शब्दातीत अनुभव आहे ज्याला शब्दबद्ध करणं इतकं सोपं नव्हतं माझ्यासाठी. एकाच दिवशी 4-4 अनुभवांची शृंखला गुरुदेवांनी दिली दत्त जयंतीच्या पावन अवसरावर. यातून शेवटी मला हेच म्हणावं असं वाटतं की आर्त हाक ऐकण्याचं देव सज्ज राहतो, रामकृष्ण सद्गुरूंसी दोन्ही हात जोडितो, श्री गुरुदेव दत्त. तसेच दत्त जयंतीमध्ये जे काही या ठिकाणी आपण दत्तक्षेत्रामध्ये कार्यक्रम वगैरे झाले त्यांची एक जे जे माझ्याकडे व्हिडिओ आले त्यांचं एक शॉर्ट चित्रीकरण मी इथे पुढे लावत आहे. हे बघून मी आजचा अनुभव श्री दत्तात्रयांच्या तसेच परमपूजनीय गुरुदेवांच्या चरणी समर्पित करतो.
दत्तात्रेया तव शरण शरण दत्तनाथ तव शरण शरण त्रिगुणात्रिगुणात्रिगुणातीतान पालक पालक तव शरण शाश्वत शाश्वत तव शरण शरण श्याम श्याम सुंदरा तव शरण शेषा शेषा शेष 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 शाई तव शरण तव शरण षड्भुज मूर्ते तव शरण शरण षड्भुज यतिवर तव शरण शरण दंडक मंडल गदा पदा पद्म चक्रधर तव शरण शरण करुणा निधे तव शरणं करुणा सागर सागर तव शरणं श्रीपाद वल्लभ वल्लभ गुरुवर सरस्वती तव शरणं श्री गुरुनाथा तव शरणं सद्गुरुनाथा तव शरणं कृष्णा कृष्णा संगलवासी वासी वत्सला तव शरणं कृपा कृपा तव शरणं कृपा सागरा तव शरणं कृपा कटाक्षा कृपा लोकान लोकान निधे प्रभु तव शरणं कालांतका तव शरणं कालनाशका तव शरणं पूर्णानंदा पूर्णा परेशा पुरुषा तव शरणं जगदीशा तव शरणं जगन्नाथा तव शरणं जगत्पालका जगदाधीशा जगदोद्धारा तव शरणं अखिलांतरा तव शरणं अखिलैश्वर्या तव शरणं भक्तप्रिया वज्रपंजरा प्रसन्नवक्त्रा तव शरणं दिगंबरा तव शरणं दीनदयाघन तव शरणं दीनानाथा दीनदयाळा दीनोद्धारा तव शरणं तपोमूर्ते तव शरणं तेजोराशि तव शरणं ब्रह्मानंदा ब्रह्म सनातन ब्रह्ममोहना तव शरणं विश्वात्मका तव शरणं विश्वरक्षका तव शरणं विश्वंभरा विश्वजीवना विश्वपरात्पर तव शरणं विघ्नान्तका तव शरणं विघ्ननाशना तव शरणं प्रणवातीता प्रेमवर्धना प्रकाशमूर्ते तव शरणं निजानंदा तव शरणं निजपददायक तव शरणं नित्यनिरंजन निराकारा निराधारा तव शरणं चिद्घनमूर्ते तव शरणं चिदाकारा तव शरणं चिदात्मरूपा चिदानंदा चित्सुखकंदा तव शरणं अनादिमूर्ते तव शरणं अखिलवतारा तव शरणं अनंतकोटि ब्रह्मांडनायक अघटित घटना तव शरणं भक्तोद्धारा तव शरणं भक्तरक्षका तव शरणं भक्तानुग्रह गुरु.
नाम संकीर्तने.